कन्नड तालुक्यात एक भीषण घटना टळली आहे आणि केवळ सुदैवानं एक मोठा अनर्थ टळला. पिशोर प्रतिनिधी असलम शेख यांच्याकडून GS9 मराठीसाठी. कन्नड तालुक्यातील नगर परिषदेची जुनी आणि जीर्ण झालेली मुख्य इमारत आज दुपारी 3च्या सुमारास अचानक कोसळली. ही इमारत अनेक वर्षापासून धोकादायक अवस्थेत होती, मात्र सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या घटनेत नगर परिषदेच्या मालमत्तेचं मोठं नुकसान झाल्याचं समोर आलंय. या घटनेचा थरारक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून इमारत कोसळतानाचा क्षण थक्क करणारा आहे. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. अनेक वेळा तक्रार करूनही नगर परिषदेकडून योग्य ती दुरुस्ती न केल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. ही केवळ निसर्गाची चूक नाही, तर प्रशासनाच्या हलगर्जीपणाचा परिणाम असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांवर तत्काळ चौकशीची करून कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे.
मेरे जाने के हो अब बोल रहे उनको.
कन्नड नगर परिषद की इमारत आज सीओ साहब को बारंबार बोलने के बाद में भी नगर पालिका ने कोई ध्यान नहीं दिया उसको. आज अपघात होते होते लोगों की जान बची और प्रशासन दुर्लक्ष करने के बाद में भी लोगों को आज मानहानि से लोगों ने मदद करने के बाद में लोगों को दुकानें से निकाला गया और प्रशासन इसका जिम्मेदार है. लोगों को आज जो भी तकलीफ हुई, ये प्रशासन इसका जिम्मेदार है. और माननीय सीओ साहेबाने त्यांना आणून आम्ही स्वतः दाखवलं होतं की हे भिंत पडणार आहे आणि याचा जबाबदार नगरपालिका, सीओ और प्रशासक है.
हिंदी सक्ती विरोधात मराठी बाणा जपणाऱ्या लढ्याला यश. शिरपूर तालुक्यात आज मराठी अस्मिता जपण्यासाठी लढलेल्या संघर्षाचा विजय जल्लोषात साजरा करण्यात आला. शालेय शिक्षण विभागाच्या हिंदी सक्ती विरोधात उद्धवसाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली उभारलेल्या आंदोलनाला यश मिळाले असून सरकारला अखेर हिंदी सक्तीचा निर्णय मागे घ्यावा लागला आहे. ही विजयगाथा म्हणजे मराठी एकजुटीचा प्रचंड झंझावात ठरला असून भविष्यात कुणी महाराष्ट्राच्या अस्मितेवर गदा आणण्याचा प्रयत्न केला तर हा उठाव एक कठोर इशारा ठरेल.
या यशाचा आनंद साजरा करताना शिरपूर शहर व तालुक्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी आज दिनांक 2 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजता एकत्र येत फटाके फोडून एकमेकांना पेढे भरवून जल्लोष केला. शिवसेना पक्षाच्या वतीनं भरतसिंग राजपूत जिल्हा उपाध्यक्ष, राजू टेलर उपजिल्हा संघटक, युवराज पाटील तालुका प्रमुख, जितेंद्र पाटील वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष, तसेच पिंटू शिंदे, मुकेश शेवाळे, मंगलसिंग भोई, बबलू शेख, वाजिद मलिक, सुकलाल पावरा, देवाजी पाटील, योगेश सूर्यवंशी, योगेश ठाकरे, जावेद शेख, मोहसिन शेख उपस्थित होते. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं राकेश नवनीत चौधरी जिल्हाध्यक्ष, सोनू राजपूत मनसे विद्यार्थी सेना जिल्हा अध्यक्ष, राहुल शिराळे जिल्हा उपाध्यक्ष, पूनम मोरे तालुका अध्यक्ष, पंकज मराठे शहर अध्यक्ष, राकेश पाटील, विकी पाटील, नक्षत्र पाटील, छोटू राजपूत, रजसिंग कोळी, प्रकाश कोळी आदी पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ही एकजूट म्हणजे मराठी माणसाचा बाणा, अभिमान आणि संघर्षाचं प्रतीक. तालुका प्रतिनिधी जितेंद्र पाटील.
25च्या शैक्षणिक वर्षात महाराष्ट्र सरकारने हिंदी भाषा ही पहिलीपासून अनिवार्य केलेली होती आणि याचा लढा शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना व सर्व मराठी माणसांनी उभा केला आणि या सरकारला हिंदी भाषा सक्तीचा निर्णय तो GR रद्द करायला भाग पाडलं. त्याचा विजय उत्सव म्हणून या ठिकाणी शिवसेनेचे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आणि मराठी बंधू या ठिकाणी एकवटले आणि आज एक विजय उत्सव या ठिकाणी एकमेकांना पेढे भरून फटाके वाजवून साजरा करण्यात आला. आणि अशीच एकजूट या महाराष्ट्रासाठी कायम राहील याच्यासाठी सर्व मराठी बंधू एकत्र राहतील आणि एकत्रितपणे लढा देतील. संयुक्त महाराष्ट्राच्या वेळेस जसा लढा होता तसाच अखंड लढा हा महाराष्ट्र एकीकरणासाठी आणि मराठीसाठी कायम राहील. मराठीच्या एकजुटीसाठी उद्धव साहेबांनी आणि राज साहेबांनी जे आव्हान केलेलं आहे, 5 तारखेला मुंबई येथे सर्वांनी मेळाव्याला जमायचं आहे, यासाठी मी सर्व मराठी बांधवांना आमंत्रित करतो आणि त्यांना मुंबई या ठिकाणी यावं आणि मराठीची एकजूट दाखवावी असं आव्हान देखील करतो. ते आव्हान महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेच्या संयुक्त विद्यमाने सगळ्यांच्या मार्फत या ठिकाणी करतो.